शहरातील दोन प्रमुख मागण्या होत्या. चोपन्न मीटरचा रस्ता झाला पाहिजे. जवळपास आठ आठ किलोमीटरचा निविदा निघाली होती, त्यामध्ये पाच किलोमीटर हा रस्ता झालेला आहे. उर्वरित तीन किलोमीटर जे आहे ते झोपडपट्टी आणि पुढील लोकांचा विषय होता. ते लोक देखील आज तयार झालेत की आम्हाला जागेच्या बदली जागा द्या. तसा निर्णय झाला, तिथले लोक निघायला तयार आहेत. उर्वरित पुढचा जो रस्ता आहे, आज महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पेपरच्या माध्यमातून आम्ही वाचलो होतो की चोपन्न मीटरच्या रस्त्याला जवळपास एक पन्नास कोटी लागतील किंवा सत्तर कोटी लागतील. तेवढे आपण महापालिकेच्या परिस्थिती नसल्यावर करू शकत नाही. आम्ही सगळे जाऊन त्यांना आत्ता भेटलो आणि सांगितलं की बाबा मागं असंच थोडं महापालिका अडचणीत असताना पेट्रोल आणि डिझेलवर सेस लावून आम्ही इथले सोलापूर शहरातले रस्ते केले होते. अशा पद्धतीनं ह्या सोलापूर शेवटी लोक आमच्या इथं मरतायत. जवळपास तीन चार लहान मुलं आणि दोन तीन मोठे माणसं, घरातले जबाबदार माणसं या ठिकाणी शहरात या महिन्यामध्ये आठ ते नऊ मोठे ॲक्शन झाले आहेत. शेवटी हे सगळं करायचं पण आमच्यामुळं, आपल्यामुळंच करायचं, लोकांसाठीच करायचं आहे. नसेल तर विशेष निधी म्हणून मुख्यमंत्र्याकडे आम्ही सर्व शिष्टमंडळ जाऊयात म्हणलं. पैशासाठी हे काम थांबू नये ह्यासाठी आम्ही सगळ्या आयुक्तांना भेटलो आहे. तसं वेळ आली तर सत्तर कोटी विशेष निधी म्हणून आम्ही सर्व पक्षजण मुख्यमंत्र्यांना सोलापूर शहरासाठी मागूयात. दुसरा जो विषय होता तो कामगाराचा होता. जर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की पंच्याण्णव नंतरची जी यादी आहे ती लास्ट यादी आहे, याच्यापुढे मी कुठलेही काम कामगाराचं माझ्याकडे आणू नका, त्यामुळे हे लास्ट यादी आहे आणि ते आपण लास्ट यादी पाठवावी. ह्याकरता आम्ही सगळेजण आयुक्तांना, विनोददादा, बाबा करुगळे, आमचे सर्वच बापू सर फुले, आम्ही जाऊन नदाफ नदाफजी, आम्ही सर्वजण भेटलो आणि दोन्ही विषय ते आम्हाला शब्द दिले करतो.